डोणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक जावेद ठेकेदार यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी शिक्षण समितीचे अध्यक्ष सद्दाम शाह, मुख्याध्यापक रब्बानी सर, सामाजिक कार्यकर्ते अब्रार मिल्ली व इतर गावातील वरिष्ठ व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते. जावेद ठेकेदार यांनी झि- शून्यातून विश्व निर्माण करून आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आपण बघू शकता, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करताना जावेद ठेकेदार हे दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करतात. शब्द न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.